सातपुते कामाचेच नाही, बिनकामाचा अधिकारी आहे, ते कधी बाहेर पडत नाही.
तसं तसं नाही सांगत ताई.
चव्हाणजी, तुम्ही लोक किती काम करता त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की तुमच्या वरची खुर्ची चालली पाहिजे, ती खुर्चीने असं पिंजून काढलं पाहिजे हे क्षेत्र.
तसं
मला ते पिंजताना पळताना कुठेही घटना घडल्यानंतर स्वतः हजर दिसत नाही.
नाही ताई, आहेत ते म्हणजे आमचे
एक मिनिट, कालपासून ते आले होते का तुम्हाला भेटायला?
नाही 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 ताई ताई हा मला तेच म्हणायचं, ते जर एवढे
ते-
ते आले का?
सक्षम सक्षम
एका महिलेने स्वतःचा जीव वाचवला, एका शेतकरी महिलेने एवढी मोठी करामत केली, तो माणूस धावत आला असताना तर आपल्याला नक्की प्राऊड आपण त्यांच्याबद्दल फील केलं असं की त्यांनी महिलेचा सन्मान केला. ताई तुम्ही तुमचा जीव वाचवला, ताई तुम्ही लढलात, एवढं म्हणायला तरी त्यांनी यायला पाहिजे होतं. नारी शक्ती आणि त्या नारी शक्तीचा तुम्ही सन्मान नाही करू शकत, म्हणून त्या खुर्चीवर नारी शक्तीच आली पाहिजे, जेणेकरून आपल्याला स्वतःला कळेल की किती फरक पडेल. का त्यांनी इथे यायला पाहिजे होतं. तुम्हाला असं वाटत नाही का? आम्हाला तर नक्की वाटतं की काल घटना घडली आणि ते अजूनपर्यंत इथे आले नाहीत. ते चव्हाणांना असं वाटलं की नाही की कोण महिला आहे बघा भेटायला जाऊ, ते आले. मग त्यांच्या साहेबांनी तर त्यांच्या पुढचा विचार केला पाहिजे.
ताई साहेब पण आले असते, पण साहेब नेमकं अं, बाहेर अं, यवतमाळला एक कोर्ट केस कामासाठी गेले, असं गेले त्यामुळे.
ओ जगाच्या पाठीवर कुठेही असो, त्यांनी फोन केला असता, नंबर घेतला असता, तुम्हाला म्हटले असते की जावा तिथे फोन लावून द्या, मी आल्यानंतर भेटायला येतो. ही सिस्टम असते. मंत्रीसुद्धा मंत्रीसुद्धा असं करतात. त्यांना जेव्हा कुठल्या महाराष्ट्राचे मंत्री आहेत तर ते देशाचा मंत्री असू दे, ते लगेच त्या ठिकाणी आपला अधिकारी पाठवतात आणि ज्या व्यक्तीने ते शौर्य दाखवलं त्याची ठीक दखल घेऊन तिथे अधिकारी आपला पाठवून सांगतात की मी लवकरच आपल्याला भेटायला येतो, पण तुम्ही केलेल्या शौर्याबद्दल तुमचं कौतुक. आणि त्याचा मेसेज सगळीकडे जातो. लोकांमध्ये जी घबराट पसरली आहे, जे वातावरण भीतीचं आहे, त्याच्यात बदल होतो.
तसं
होतो की नाही होतो? म्हणजे आज शेतकरी महिला आमच्या शेतात जाताना दहा वेळा विचार करतायत.
पण अं, तरी तरी ताई एक आपल्याला अजून एक अं, ह्या माध्यमातून सांगायला पाहिजे आपण का आपण आता हे बघा, बिबट्या आपल्याकडे पहिल्यापासून आहेच आणि आपल्याला त्याच्यासोबत राहावंच लागणार आहे.
नाही नाही
फक्त आपण शेतीमध्ये काम करताना कधी पण आपल्यासोबत एक काठी, एक पाच ते सहा फुटाची एक काठी असायलाच पाहिजे. कारण आता आम्ही पण ताई एवढे जंगलात ड्युट्या केल्या, ताडोबासारख्या घनदाट जंगलात ड्युट्या केल्या, एकदम म्हणजे बांबू किंवा अं, वाघ आणि बिबटे भरपूर होते तिथं, पण कधी अटॅक झाला नाही का? आणि आमच्या आपल्याकडे कॉन्फिडन्स असायचा.
नाही हो, तेव्हा सावध असायचं साहेब. आता शेतात काम करताना कोण सावध राहणार आहे
हा, आणि सावध नाही,
ऐका ना,
असं?
हे बघा आपण प्रत्येक ठिकाणी सावध राहिलंच पाहिजे असं.
नाही नाही ऐका ना चव्हाण साहेब, आमचं म्हणणं असं आहे, आत्ता आत्ता सुद्धा मी बिबट्या बिबट्यासाठी मी आता सुद्धा
हा हा हे पण एक आपल्याला तुमच्या माध्यमातून एक मेसेज गेला पाहिजे सगळीकडे असं. हा हा
ऐका ना साहेब, ताई.
मागणी केली आहे मंत्री महोदयांकडे की ताडोबा सारखाच इथे सुद्धा विचार झाला पाहिजे.
हा हा
ताडोबाला जशी आता ज्या पद्धतीने काम झालंय त्याच पद्धतीने जुन्नर आंबेगाव बिबट्या प्रवण क्षेत्र आहे त्या ठिकाणी किती, कारण इथे तर सहाशे जवळजवळ साडेपाचशे सहाशे बिबटे असे कुत्र्यासारखे फिरतायत.
घोषित करतो.
मग तुम्ही त्याच्यावर निश्चितपणाने जे काही काम कराल तर त्या दृष्टीने झालं पाहिजे. ही म्हणजे आमची मागणी पोचली पण मंत्री महोदयांकडे.
नाही नाही साहेब, चव्हाण साहेब, तुम्ही आता जे सांगितलं ह्या ताईंवर जे हल्ला झाला, एक महिला सामोरे गेली आणि ते वाघाला त्या ठिकाणी पळून लावलं.
बरोबर.
हे उदाहरणच गेलं ना, लोकांमध्ये एक जागृती निर्माण झाली ना की एक महिला सामोरे जाऊन तिने धाडसानं,
नाही, उदाहरण चांगलं एक उदाहरण झालं. बरोबर. हा, बरोबर बरोबर.
त्या
हे दुसरी जर एखादी महिला असती तर घाबरून ती आज काय असती परिस्थिती.
आणि बरोबर, नाही त्यांनी
आज
परत ते
चांगलं एकदम धाडस
हा
आज आपण वेगळ्या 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 गोष्टीसाठी इथे आलो असतो.
दाखवलं, धाडस दाखवलं एकदम. कारण कारण त्या टायमिंगला म्हणजे बिबट्या जेव्हा अटॅक करतो, सिच्युएशन काय ग- गंभीर सिच्युएशन असते, तरी पण ताईंनी एकदम अं, हातात जे येईल ते त्यांनी हे केलं.
त्यांचा बीपी बीपी नंतर हे झालं, हाय झालं.
हा संदेशच गेला ना एक प्रकारचा का बिबट्यावर मात
नाही मला मला लगेच लगेच अं, हे झालं. हां बरोबर.
मग ह्या महिलेचा सन्मान करायला तुमच्या साहेबांनी यायला पाहिजे होतं की नव्हतं?
सुद्धा करू शकता.
किंवा तुमच्या अधिकाऱ्यांना पाठव.
म्हणून साहेबांच्याच वतीने मॅडम हां,
नाही नाही, इथे त्यांनी ताबडतोब संपर्क साधायला पाहिजे होता. ताबडतोब ही बातमी प्रसिद्ध करायला पाहिजे होती की कशी एका महिलेने झुंज दिली. आज एक एक उदाहरण गेलं ना हो.
बरं, त्यांच्या बरोबर पण कोणी नव्हतं ना, ते
हा,
एकट्याच होते,
एकट्याच होत्या.
हम्म, एकटीच होती.
तेच महत्वाचं असं एकट्याच होते.
त्यांच्या मिस्टरांना पॅरालिसिस
हा,
एकटीच होती.
झालाय, आजूबाजूला
ते पहिले म्हणजे एकट्याच होत्या, ते विशेष आहे ना. त्यांच्या बरोबर कोणी असतं आपण समजावू शकलो असतो की त्यांना मदतीला कोणी होतं, पण त्यांनी एकट्यानेच झुंज देऊन कुठेही पण आज त्यांना पाहिलं कुठं त्याच्या अंगावर कुठं वाघाचा हे सुद्धा होऊन नाही दिलं त्यांनी.
हा, जरा पाहुणे नंतर फोन करतो. हा, बरं, करतो फोन.
तीन वेळा झडप घातली
स्कार्फ फाटले, स्कार्फ खराब
स्कार्फ होता पूर्ण, म्हणजे मी माझं संरक्षण नेहमी करत असते.
वाघाने,
पूर्ण स्कार्फ मला असतो, इथपर्यंत स्वेटर घातलेलं असतं, हातात कुठलं तरी हा म्हणजे हत्यार असतं.
तीन वेळा झडप घातली ताई वाघाने त्यांच्यावर.
बिना हत्याराचं कधी मी जात नाही.
म्हणजे ह्या खोऱ्यांनी त्यांना वाचवलं.
ती
खोऱ्याने वाचवलं.
वाचून म्हणजे कॉन्फिडन्स
तीन
खोऱ्याने.
जो हे असतो आपल्याला.
तीन वर्ष तीन वर्ष संघर्ष चाललाय तिचा आणि ते
तीन वर्ष कंप्लीट,
नेहमीच.
तीन वेळ झालं.
तीन वर्ष तीन वर्ष
तीन वर्ष दिसतो मला, तीन वर्ष, पण पहिल्यांदा त्यांनी झडप पहिल्यांदा आली.
तुम्ही काम बंद केलं का?
नाही
काम
नाही बंद केलं,
काम.
बंद करून चालेल?
काम काम चालूच होतं.
घरामध्ये पॅरालिसिस झालेला नवरा आहे, त्याचं करायचं, मुलांचं करायचं आणि शेतात यायचं, बरोबर आहे?
काम बंद करून जायचं. हो सर,
मग तुमच्यासारखी महिला काम केल्याशिवाय तर राहू शकत नाही, घाबरून पर्याय नाही.
केल्याशिवाय राहू शकत नाही.
पण असंच आज तुम्ही केलेल्या गोष्टीचं खरंच करावं तितकं कौतुक.
नाही पर्याय.
म्हणजे प्रत्येकाला माझं आव्हान आहे की अशा महिलांना प्रोत्साहित करून मी तर पुढे पा फाईल पाठवणार की अशा महिलांचा सन्मान केला पाहिजे प्रत्येक संस्थांनी, प्रत्येक ठिकाणी, की बाबा जिने आज एक मेसेज दिलाय तुम्हाला की घरात एवढा संघर्ष करणारी महिला घरात सुद्धा आपल्या सगळं घर सांभाळून ती बाई रोज शेतामध्ये येऊन ती ताईने आज आपला जीव वाचवला कुठलंही अचानकपणे झालेल्या हल्ल्यातून, अचानकपणे झालेल्या हल्ल्यातून हा मेसेज गेला पाहिजे. ताई खरोखर तुम्हाला साष्टांग नमस्कार आणि तुम्हाला सलाम.
सत्कार सत्कार करा.
अशा त्या बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते. वन विभागाचे कर्मचारी प्रयत्न खूप करतायत, परंतु ना बिबट्या पकडायला परवानगी, ना त्यांच्यावर काही उपाययोजना करायला परवानगी.
आणि
काय करता येईल?
नाही असं
नाही नाही, प्रयत्न प्रामाणिक असेल तर यश आल्याशिवाय राहत नाही. जगात असा कुठलाच प्रश्न नाही की ज्याला उत्तर नाही, असं माझ्यासारख्या कार्यकर्तीला वाटतं. परंतु आज आम्ही जीव कितीतरी गमावले आणि मग आम्ही काय नुसतं पाहत राहायचं का? त्याच्यावर पर्याय आहे, तो ठोस रीतीने केला गेला पाहिजे. तो का होत नाही तर त्याच्याबाबत असणारा अधिकारी उदासीन आहे का हे तपासलं पाहिजे. ते किती वेळा रिपोर्ट करतात, ते काय मदत मागतायत. अहो त्यांना नसेल जमत तर त्यांनी आपल्यासारख्या सगळ्या पक्षाकडनं मदत मागावी. इथे सगळ्या पक्षाची लोकं आहेत, सगळे एकत्रित काम करतायत. आमच्या सगळ्यांबरोबर बसले तर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही देऊ शकतो. पण त्यांनी जर आपल्याकडे काही म्हणतच नाही आणि आम्ही आमच्या लोकांना वाचवण्यासाठी आमच्या पद्धतीने प्रयत्नशील आहोत की एवढे सहाशे सातशे बिबटे झालेत, कुत्र्यापेक्षा जास्त बिबट्यांची संख्या झाली. आता परवासुद्धा गांजाळी जेव्हा सोडायला आले तर न नऊ वाजता असा बिबट्या जात होता रस्त्यावरून, म्हणजे आठ वाजता नऊ वाजता दिवसा असा शेतामध्ये याच्यामध्ये ऊसामध्ये येतो. आणि आपल्याकडे तर बिबट्या प्रवण क्षेत्र घोषित आहे. मग या ठिकाणासाठी इथले बिबटे उचलायचे आणि जाऊन तिथे घा घाटात सोडायचे आणि ते परत यायचं. अहो मांजर जरी आपण नेऊन सोडलं ते परत घरी येत आहे. जर बंद करायचं असेल तर निश्चितपणाने रिपोर्टिंग व्यवस्थित झाला पाहिजे. मा आपण जेव्हा प्रश्न मांडतो त्याचं उत्तर पण दिलं पाहिजे. उत्तर आपल्याकडे आहे, ते उत्तर शासनाने कधी गांभीर्याने घेईल जेव्हा इथला प्रशासन, इथे असणारे अधिकारी जिल्ह्यातले असो, इथले असो, नागपूरचे असो, भोपाळचे असो, सगळ्यांनी मिळून एकत्रित ठरवलं तर निश्चितपणाने राज्य सरकार आणि केंद्र सरकारला याच्यावर सोल्युशन द्यावंच लागेल. आणि आपण मांडलेला प्रश्न सगळ्या सभागृहामध्ये वाजवून त्याच्यावर तो पर्याय निघू शकतो.
त्या बिबट्यांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी काही उपाययोजना का होत नाही? नसबंदीसारखा प्रयोग का केला जात नाही?
मी तर म्हणते की तो एक पर्याय आहेच, पण त्याला सगळ्यांनी जसं आपण आरक्षणासाठी एकत्र येतो तसंच या गोष्टीसाठी सुद्धा उठाव झाला पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून म्हटलं पाहिजे की हे करा, हा कायदा करा.
बाकीचे पण हे केलं पाहिजे.
कारण कायद्यात बदल झाला, कायदा केला तर सगळं पॉसिबल आहे की नाही चव्हाण साहेब?
बरोबर बरोबर आहे, ते म्हणणं बरोबर आहे.
आहे. आणि
सर, तुम्ही मग
नाही, हे बरोबर आहे त्यांचं म्हणणं का जे आज आपल्याला अं, त्याचं मूळ बघितलं पाहिजे.
हाच एक बरोबर
आपल्याला शेड्यूल वन ॲनिमल असल्यामुळे काय एकदम त्याला तसा तसा आता आपल्याला मागं आता एक आठवड्यापूर्वीच आम्ही मागच्या शनिवारीच बसून सातपुते साहेब वगैरे आम्ही एक अहवाल बनवला आहे.
मग तुम्ही वरिष्ठांना तसा अहवाल का देत नाही?
बिबट्यांचं एक जे यांचं पॉप्युलेशन कसं कंट्रोल करता येईल, कुटुंबाचं जे आपलं नियोजनच आहे कॅस्ट्रेशन वगैरे, तर त्या पद्धतीचा आम्ही विचार केला आहे. तसा प्रस्ताव पण बनवलेला आहे. सोमवारी का मंगळवारी आपला प्रस्ताव पाठवलेला पण आहे. पण आता वरिष्ठ स्तर आता
तर मग तुम्ही पाठपुरावा करा मग यांच्या मागण्या.
नाही नाही त्यांनी पाठवलेलं आमच्याकडे द्यावं, त्याची मीटिंग लावू आपण.
वरिष्ठ पातळीवर आता ताईन त्यांना आता आहे ना, अं, ताईंना झालं प- सगळं आपल्याला पॉलिटिकल आणि ब्युरोक्रॅट्स एकत्रित येऊन आपल्याला काम करावं लागेल.
नक्की नक्की आमची सगळ्यात पुढाकार आहे.
आणि आणि याच्यात अजून एक महत्त्वाचं मला सरपंच साहेबांना एक विनंती करायची आहे का जे आपण जे आपले छोटे छोटे रस्ते आहेत, प्रत्येक रस्त्याच्या साईडने टणटणी एक वाढलेली आहे, अं, जे आपण लँटना कॅमेरा म्हणतो, तर ही स्पेसेस आपण काढायला पाहिजे. ही जर काढली ताई तर जे बिबट्या आहे, समजा आपल्याला पाच पाच किंवा पंधरा फुटावरून आपल्याला जर दिसला का बिबट्या असा क्रॉस होत आहे, तर आपण जर थांबलो किंवा बिबट्या थांबला तर तर दोघांचं पण जीव वाचेल, म्हणजे बिबट्या पण सेफ राहील आणि आपण पण सेफ राहील. तर त्यासाठी ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा डीपीडीसीच्या माध्यमातून आपण नियोजन समितीच्या जसं हे आहे.
ऐका ना साहेब, आता तुम्ही जो मुद्दा मांडला, ऐका ना ताई, मला
नाही नाही एक मिनिट, त्यांचं त्यांचं काय काय म्हणणं
नाही, जसं आता तुम्ही नियोजन समितीवर पण आहेत ताई तिकडे, तर तिकडून पी डब्ल्यू डीला पण आता पी डब्ल्यू डीची पण काही काही रस्ते आहे. मी ते पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना पण बोललो होतो मागच्या, हां, तर पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना पण बोललो होतो की
आहे? मी तुमच्याच प्रश्न तुमच्याच उत्तरावर येते.
नाही, यांनी तरतूद केली
जो आपल्या साईडचा,
नाही नाही एक एक मिनिट एक
पाहिजे ना.
कारण मी जुलैमध्ये आल्यापासून इथं जवळपास माझ्याकडे तेरा अटॅक झाले.
मिनिट, हे बोलतो मी सांगते.
तेराच्या तेरा अटॅक हे सगळे आपले गाडीवर बाईकवर प्रवास करताना झाले. कुठंतरी माणूस बसला होता मागं बाईकवर, त्या त्याला कुठंतरी बिबट्याने चावा घेतला, कुठं नख लागलं, अशा गोष्टी झाल्या. तर ह्या जर रोखायच्या असेल तर आपल्याला ह्या व्ह्यू लाईन ज्या काढायला पाहिजेच. आपल्याला व्ह्यू लाईन काढल्या, आता हे बघा तुम्ही मांजर पण बघितलं किंवा बिबट्या पण बघितला, तो इतका सावध असतो, रस्त्यावर येण्याच्या आधी पहिल्यांदा तो इकडे तिकडे बघतो.
चारी बाजूला बघतो.
आपण रस्त्याला बघितले तर कुत्रे भरपूर ॲक्सिडेंटमध्ये जातात, पण मांजर कधी जात नाही, कारण ते मांजर कोणातलं एक वैशिष्ट्यच आहे का जायच्या आधी दोन्ही साईडला चेक करतात आणि मग जातं. पण आजकाल आपल्याला प्रत्येक रस्त्यावर बघितलं तर इतकं टणटणी वाढलेली आहे. आता टणटणीच तसं पाहिलं तर आपण ते एक हबमध्ये येतं, ते झाडात पण येत नाही, पण ते धोकेदायक आहे. बिबट्याला समजत नाही माणूस येतोय आणि माणसाला समजत नाही बिबट्या येतोय. ह्या जर गोष्टी झाल्या दोन्ही झाल्या ताई तुमच्या माध्यमातून ह्या झाल्या पाहिजे असे.
सर चव्हाण साहेब, नाही नाही तुम्हाला तुम्हाला मला हे सांगायचं आहे, उद्याच्या ह्याच्यात आम्ही मीटिंगमध्ये घेऊच, नियोजनमध्ये पण तरतूद करायला लावू, पण त्याच्या आधी तुम्हाला आम्ही सांगतो की तुमच्याकडे अननेसेसरी खर्च केला जातो.
हां हां बरोबर, हां हां बरोबर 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 हां
तुमच्याकडे सुद्धा निधी आहे, तुम्ही त्याची मागणी केली असेल तरी मला दाखवा का केली जात नाही का.
बरोबर नाही नाही ताई
हे एक मिनिट, पी डब्ल्यू डीला बोलला तुम्ही, पी डब्ल्यू डीने त्यांच्या रस्त्यावरच्या ठणठण्या काढाव्यात, जिल्हा परिषदेने त्यांच्या जिल्हा असणाऱ्या रस्त्यावरच्या ठणठण्या काढाव्यात, आणि तुम्ही तुमच्या फॉरेस्ट खात्यामध्ये जे जे अडचणीचं दिसत आहे त्या अडचणी दूर करण्यासाठी तुमचा निधी वापरावा.
चालेल, बरोबर. नाही आम्ही वापरतो नक्की.
जेव्हा आपण दुसऱ्याकडे मागतो ना तेव्हा आपण पुढाकार घेतला पाहिजे.
काय नाही आम्ही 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 म्हणजे हे बघा,
नाही नाही, वन विभागावर पण निधी आहे.
अहो
तुम्ही आता आम्ही
नाही तसं नाही नाही नाही
निधी आहे ना तुमच्याकडे,
म्हणलं सोलर, आम्हाला सोलर
निधी निधी
तरतूद नसेल तर ठीक आहे.
लाईट द्या, जिथे आमच्या स्ट्रीट लाईट नाही तिथे सोलर लाईटची मागणी केली आपण यांच्याकडे.
आहे पण नाही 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 त्याला त्याला काय आहे प्रॉब्लेम, जर वन विभागाचा जर निधी वापरायचा असेल तर आपल्याला वन जमीन असावं ही पहिलं क्रायटेरिया आहे. मी एखाद्या ठिकाणी दुसऱ्याच रस्त्याच्या ठिकाणी दुसऱ्याच्या हाती जाऊन काम करणं म्हणजे माझ्यावर कारवाई होणं, त्यामुळं आपल्याला हां हां बरोबर बरोबर आहे ते आहे.
नाही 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 मुळात मुळात तुम्ही हे बघा हे बघा प्रश्नाचं उत्तर आहे. मी काय म्हटलं तुम्हाला, कोणता प्रश्न असेल त्याचं उत्तर नाही.
हां नाही सोल्युशन तर आहेच सगळे आपल्या, बरोबर.
जर तुम्ही एक मिनिट तुम्ही मागणी करा, तुम्ही मागणी करा, ती मंजूर करून आणायची जबाबदारी आमची आहे.
हां हां चालेल,
आम्ही नुसतं लोकप्रतिनिधी म्हणून चालणार नाही किंवा जनतेचे आम्ही, कारण जनतेने निवडून दिलं तर विश्वासाने दिलंय ना, तर तुम्ही काय करता तेच आम्हाला कळत नाही.
बरं हां बरोबर, हे आपल्याला काम सोबत बरोबर हां
आजपर्यंत सातपुतेंनी हा एकदाही कधी असा विचार केला नाही की एवढ्या सगळ्या ॲक्सिडेंट होत आहेत, एवढ्या सगळ्या घटना घडत आहेत, एकदा सगळ्यांबरोबर बसूया, एकदा सगळ्यांना सांगूया की बाबा आम्हाला अशा अशा मदती करा, आम्ही करायला तयार आहोत. तुम्ही मागणी तर करा, आणि तुम्ही मागितलंय याचं पत्र तर द्या आम्हाला, मग आम्ही करतो की नाही बघा.
हां चालेल.
नाही केलं तर आम्ही जबाबदार. पण त्या त्या खात्याने प्रत्येकाने आपापल्या रस्त्याचं नियोजन आणि तुम्ही तुमच्या हद्दीचं करावं, आम्ही आमच्या रस्त्यांची करून घेऊ.
एक आपल्याला हो नियोजन करायला पाहिजे, आम्ही आमचं करतो आम्ही चालेल. एक आपल्याला ते एक कॉम्बिनेशनमध्ये जर केलं ना आपण तर एक आपल्याला हे असे प्रत्येक एक एक पॉईंट एक एक पॉईंट आपल्याला करून आपल्याला ही बिबट्यांचं कमी करावं लागेल.
करतोय साहेब आम्ही आता पूर्ण वन.
बिबट्या पकडण्यासाठी पिंजरा लावा अशी मागणी करतो. डिपार्टमेंटचं म्हणणं असतं की पंचायतीचं एक पत्र द्यावं. तो एक प्रॉब्लेम आहे. पिंजरा लावायचा कोणी, त्याच्यामध्ये भक्ष्य ठेवायचं कोणी, त्याचा खर्च करायचा कोणी, शेतकऱ्यांनी का वन विभागाने?
वन विभागाने वन विभागाने नियमाने, कारण ती त्यांची जबाबदारी आहे,
बरोबर.
वन विभाग म्हणतात आमच्याकडे त्याबाबत निधी नाही.
त्यांच्यासाठी त्यांच्याकडे निधी आहे.
अपातकालीन निधी त्यांच्याकडे आहे की नाही त्यांनी सांगावं. मी त्यांना विचारा.
सर, काय वस्तुस्थिती काय?
वस्तुस्थिती ही आहे, आपल्याला सगळ्या ठिकाणी कुठं पण जर समजा अटॅक झाला तर त्या ठिकाणी आपल्याला पिंजरा लावावा लागतो. पण पिंजरा लावायसाठी आपल्याला खरं म्हणजे आपल्याला P C F wild life म्हणजे जे हेड ऑफ डिपार्टमेंट आहे आमचे वाईल्ड लाईफचे, तर त्यांच्याकडून परमिशन घ्यावं लागते. आता प्रत्येक ठिकाणी हां तर आता प्रत्येक ठिकाणी जर प्रत्येक ठिकाणी जर बघितलं आपल्याला तर हे होत नाही का ह्या ठिकाणी लगेच असं अशी घटना घडली लगेच मग जर पि आपल्याला परमिशन भेटली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पिंजरा वाहतुकीसाठी त्याच्यासाठी भक्ष्य ठेवण्यासाठी हे सगळ्या गोष्टी होतात.
सगळी पंचायती झाली इथं.
पण आता इथं काय होतं, आज एखादी घटना घडली तात्काळ आपल्याला पिंजरा लावावा लागतो. त्या ठिकाणी आमच्याकडे पण कुठं असं काही निधी असं उपलब्ध नसतो खरं म्हणजे. तर त्यासाठी आम्ही इथं आमच्या लेवलवर लगेच काय कुठं ॲडजस्टमेंट करतो.
हा खर्च ॲडजस्टमेंट कसा करता?
खर्च ॲडजस्टमेंट करायला आपल्याला इथंच कुठं असतं ते आता मग आता आम्ही हा करतो खर्च.
चव्हाणजी, तुम्ही चुकीची माहिती देताय, तुम्हाला मी रोखते.
नाही नाही ताई, हां
तुमचा पत्रव्यवहार झालेला की तुम्ही या बिबट्या प्रवण क्षेत्र जुन्नर आंबेगावसाठी या तरतुदीसाठी पैसे मागितले याची पत्र मला द्या आणि तुम्ही पण मी तुम्हाला पाय पासवून करते.
हां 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 हम्म.
यांनी पत्र मागितले, आजपर्यंत सभागृहात असा विषय कधी आला नाही.
हम्म.
आला असेल तर निश्चितपणाने आम्ही त्याची दख मग मग तुम्ही चुकीची माहिती देऊ नका.
नाही तसं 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 मागितलेलं वगैरे नाही पण
केल्या पाहिजेत ना साहेब मागण्या.
तुम्ही मागणी करा,
मागण्या केल्या पाहिजे.
बरोबर, हां मागणी केली बरोबर.
नाही मिळालं तर मग आपण दोष देऊ ना,
हम्म.
तर मागच्या महिन्यात आपण मुनगंटीवार साहेबांना भेटलो ना
संबंधित खात्यांना देऊ.
बरोबर.
ताई मंत्रालयात आपण,
हा
हम्म.
त्यावेळेस तर आपल्याला
सवालच नाही.
बरोबर.
कल्पना असेल.
नकारात्मक भूमिका तुमची आहे, बस एवढं आम्हाला कळतं. शेतकरी जीवा धोक्यात आहे.
नाही नाही तसं नाही काही नकारात्मक वगैरे नाही आपल्याला.
नाही नकारात्मक. तुम्हाला फील्डवर जायचंय, तुम्हाला फील्डवर काय घडतंय ते वरती रिपोर्ट करायचं आहे.
हम्म.
तुम्ही जर तो व्यवस्थित केला आणि तुम्ही फीडबॅक तुम्ही आम्हाला सांगा, जे तुम्ही आत्ता सांगताय ना या सगळ्याचं पत्र आमच्याकडे द्या, आम्ही काय करतो ते बघा. नाही केलं तर आम्ही जबाबदार नाही, आम्ही परत येणार नाही कॅमेरासमोर. आलं का लक्षात? पण आम्ही आज बोलतोय, जबाबदारीने बोलतोय. आज आम्ही कौतुक करायला आलो जायचं, तो महत्त्वाचा.
हां <laughs> तो विषय मागेच राहिला होता.
आणि तुम्ही त्याची दखल घेतली नाही, तुमच्या साहेबांनी घेतली नाही, हे बाकी तितकंच नाही.
ठीक आहे. नाही ताई, आम्ही त्यासाठीच आलोय, दखल घेतली म्हणून आलोय, साहेबांकडूनच आलोय मग आता ह्या
तुम्ही नाही, तुमच्या साहेबांनी इथे यायला पाहिजे होतं. नाही नाही, ते आत्ता तुम्ही लागले गोल गोल फिरवायला, फिरवू नका, फिरवू नका.
हे आले
इकडं पाणी येत होतं ना त्या बाजूने, तेव्हा काय पाणी लावलं.
तो इथं इथं हे करत होते, बारा
काय त्याचे ते आहे ना पंचायत, ठीक आहे
वडलं होतं फक्त हे का
हा,
ठीक आहे वाघाची.
पंचायत वाघ सतीश.
एकच खोरं वडलं होतं इथं आणि त्यांनी इथं जम्प घेतला. इथं पहिला जम्प त्याचा तिथं होता, तेव्हा तो घास पडलाय का तिथं, आणि इथून जम्प मारला त्याने त्या साईडने.
हां
एवढ्याच अशाच यांनी वाकले होते की बाबा मला जर पटकन आला तर पटकन उभं राहता येईल, पण त्याचा जम्प एकदम माझ्या मानेच्या सरळ होता, त्याच्यामुळे मी अशी
वाणी साहेब ते घ्या बरं का.
हो
यांचं फॉरेस्ट डिपार्टमेंट सांगतं एक माणसाचा जीव गमावला
खाली वाकले गेले.
तिथं थांबलाय, तिथून सरकला का इथे येतो काय.
आणि त्यांनी काय सांगितलं माहितीये का? ते एक मिनिट एक मिनिट त्यांनी काय सांगितलं माहितीये का की हे आमचं म्हणजे बिबट्या होता असं सिद्ध होत नाही. हे हे सांगणारे कोण?
हे निशाण.
ह्यांचे डॉक्टर ज्यांनी पी एम केलं त्या माणसाचं आणि ज्या ठिकाणी घटना घडली आणि ती बिबट्याने केलेली असताना सुद्धा त्या माणसाला न्याय मिळाला नाही. हे आम्ही स्वतः अनुभवलंय आणि याला सुद्धा सातपुतेच जबाबदार आहे. सातपुतेच त्या ठिकाणी सुद्धा चौकशीमध्ये होते, कारण जुन्नर आंबेगाव त्यांच्याकडे.
सर, आता ह्याच्या खुणा दिसतात, इथं बिबट्या आला असावा?
हा, आता पगमार्कच आहेत, ठशाच आहे, बिबट्याचेच आहे.
आहे ना?
आणि काय काय असतं माहिती आहे का, बिबट्या आणि तरसामध्ये दोन गोष्टी आहे. तरस असेल तर ताई त्याला नख येतात. आता इथं नख आले, पण जेव्हा बिबट्या अटॅकिंग मोडमध्ये येतो तेव्हा त्याचे नख बाहेर आलेले असतात, त्यामुळे त्याचे ते नख पण इथं उठलेले आहेत, बिबट्या आलेला आहे, त्याच्यात काय म्हणजे हे नाही.
म्हणजे हे बिबट्याचा हल्ला आहे.
ताई बिबट्याच हल्ला आहेच ना आपण असं हे नाही.
त्यावेळेस नसेल. नाही नाही सर, ही हे पावलं त्या दिवशीची नाहीत, कारण पाणी फुल घासाने चालू होतं.
हां,
ही पावलं रात्रीची असणार आहे, कारण साडे अकरा वाजता माझ्या घरापाशी आवाज गुरकायचा येत होता.
बरोबर. हां,
मी मुलाला उठवलं पण मी मुलाला उठवलं पण की आवाज येतोय, आपण बाहेर जाऊ.
बघा, म्हणजे तो परत आलाच.
पण मुलाचं काय म्हणणं होतं की आता तुझ्यावरती अटॅक झालाय, तो परत अटॅक करायला लागल, त्याच्यामुळे तो दरवाजा न उघडता शांत बस म्हणून घरात. मग मी उठले नाही. पण हा, हो, रात्री परत साडे अकराच्या दरम्यान तो बिबट्या गुरकत होता.
मग रात्री परत बिबट्या आलता.
पण न- नेमकी आवाज कुठं येतो, पण घराच्या आसपास आवाज आला होता, पण नेमकी कुठं येतो ते मला सांगता येत नव्हतं. आणि माझ्यात तेवढी डेअरिंग होती की बाबा आपण दरवाजा उघडून पाहूया तो बिबट्या कुठून आवाज येत आहे.
नाही, माझं म्हणणं आहे हे किती वाजता घडलं? हे किती वाजता घडलं?
अं, हे इथेच घडलंय, ते साडेपाचला घडलंय संध्याकाळी.
ही ही साडेपाचची घटना परवा.
साडेपाच घडलं. फॉरेस्ट नाही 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 नाही
त्यावेळी पाणी होतं, म्हणजे त्यावेळीचं नाही.
त्यावेळेला बिबट्याचं
काय नाही, साडेपाच वाजता घडल्यानंतर फॉरेस्टवाल्याला कळलंच नाही.
नाही, लगेच आले आमचे.
नाही, फो- फोन लगेच केलता ना.
काय केलं नंतर येऊन तुम्ही?
हे आले होते
नाही, आमचे
फोन केलता मी लगेच.
साहेब आले.
लगेच आले होते, वनरक्षक जागेवर पोहोचले होते आणि लगेच त्याच टायमिंगला आम्हाला पिंजरा पण टाकणार होतो, पण इथं पाणी भरलं किंवा संध्याकाळी साडेसहा वाजले मग अंधार पडला होता, त्यामुळे पिंजरा आपण सकाळी दुसऱ्या दिवशी इन्स्टॉल केला.
पण हां,
असे मी प मी त्या टायमिंगला पण पुण्याला होतो, मी कंटिन्यू
हो, सकाळी केला.
पण जर तो रात्री जर पिंजरा जर लाटी हे केला असता तर
फॉलोअपमध्ये होतो. मला म्हणजे घटना समजल्या समजल्या हे झालं होतं.
नाही नाही, लक्षात आलं वाणी साहेब काय बोलायचंय.
रात्रीच हे झालं असतं.
हां,
ताईंचं म्हणणं काय की ज्या वेळेला त्याने अटॅक केला त्यावेळी इथे पाणी होतं, म्हणजे त्या पाण्या
पूर्ण पाणी भरलेलं
अख्खं पाणी होतं, म्हणजे
हे
होतं.
त्या पाण्यातले पगमार्क
पायाचे,
इकडं पण पाणी होतं, इकडं पण
नाहीत.
ह्यांचं सांगणं साफ खोटं आहे की ते नखं बिखं सगळं खोटं, कारण हे तो पुन्हा जेव्हा दुसऱ्यांदा आला त्याच जागेवर जिथे अटॅक केला त्यावेळी ते पाणी निस्तरून गेलं होतं, म्हणून त्याचे पायाचे ठसे आज आपल्याला इथे दिसत आहे.
सगळं पाणी भरलेलं. हो.
इथं पिंजरा लावला असता तर जास्त करेक्ट कार्यक्रम
आणि ताई हे बघा, मी तुम्हाला सांगते.
हो, फायदेशीर ठरला असता रात्री तो पिंजरा
झाला.
नाही नाही, हे बघा, मी आता इथं पाणी भरत असले ना का तो कितीतरी वेळा असं झालंय का तिथं मला लगेच कळतं की बिबट्या आहे.
लागला असता तर.
पण त्या दिवशी एवढा तो दडी धरून बसला होता की मला म्हणजे काही असं जाणवलंच नाही की आहे म्हणून.
जाणवलं नाही.
इतर वेळेला काय होतं, थोडंसं पाष्टाचा आवाज येतो किंवा पक्षी किलबिल करत असले तर ते पक्षी शांत होतात. मग माझ्या लक्षात येतं की इथं काहीतरी आहे, आवाज येतोय. मी त्यावेळेला सावध होते, पाठीमागं जाते.
म्हणजे त्यांचा अभ्यास
पण त्यावेळेला एवढी तो दडी धरून बसला होता की कुठलीही हालचाल आली नाही. तो डायरेक्ट त्यातून जम्प घेतली आणि डायरेक्ट माझ्या स्कार्फवरून त्याचं ते घसरलं तर तिकडं डायरेक्ट तिकडं जम्प पडलेली आहे त्याची. पहिली जेव्हा जम्प घेतली तेव्हा मी म्हणजे असं विचारच केला नव्हता की मी जगेल म्हणून. पण नंतर विचार आला की अरे आपण जर त्याला पुढेपर्यंत पळत गेलो, तिथे गेल्यानंतर हा
आता माझ्याकडे एक दोन एक रोडला झालं आहे, तसं पी डब्ल्यू डी मी जाधव साहेबांना बोललो, जाधव साहेबांनी तो पण क्लिअर केला तो तर त्या ठिकाणचे आपले अटॅक बंद झाले. असं आपल्याला काही मेजर असेल
करा ना काहीतरी उपाय, आमचं म्हणणं तेच आहे.
तुम्ही सांगा ना, ते मी करून देते तुम्हाला.
आणि काय होतं, आमच्याकडे वन विभागाचा प्रॉब्लेम काय होतं, वन जमीन असेल तर मला काम करायला, मी अख्ख्या तालुक्यात काम करायला तयार झालो, मी कामाला कधीच नाही नाही म्हणत, आपल्याला काय ते काही हातात नाही काढत, काय ठेकेदार लोकच करणार आहे. पण हे तो समजा पी डब्ल्यू कडून नीट झाला आणि नसेल ते करत तर मग आमच्याकडून झाला, तसं मला झालं तर मग मी एक पत्र देतो आपल्याला पंधरा कारण ते तुमच्याच माध्यमातून होऊ शकतं, बाकी मला वाटतं आपण करून देणार.
मी करून घेते, तुम्ही पत्र द्या. तुम्ही मला फक्त पॉईंट सांगा, मी पत्र देऊन. ठीक आहे ठीक आहे, मी करून देते. ते तुम्ही मदत मागा ना, पण जीव वाचवा.
आणि नाही नाही.